साडे चोवीस, साडे चोवीस, बोला साडे चोवीस बाबू. सत्तावीस, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस. कोणाचं होतं? साडे जाने अठ्ठावीस.
हा पंधरा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा, उन्नीस, साडे उन्नीस, दो हजार, हा पन्नास, एकवीस, हा हजार, ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, साडे सोळा होली शेटा, हा साडे सोळा होली.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. बहुतेक ठिकाणी आज कांदा बाजारभाव तेजीमध्ये आलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव काय होता, मागील काही दिवसाचा कांदा बाजारभाव व पुढच्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव कसा असेल याच्याविषयीचा आजचा सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे. नमस्कार, त्यासाठी आधी बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभावामध्ये काय कोणते घटक महत्त्वाचे आहे. कांदा बाजारभावामध्ये आयात निर्यात घटक महत्त्वाचे आहे, आयात निर्यात धोरण महत्त्वाचे आहे, त्याच्यावरती कांदा बाजारभाव ठरत असतो. गेल्या काही दिवसामध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी वरचढ झालेली आहे, त्याच्यामुळे जे काय आहे कांदा दर घसरले आहे. निर्यात शुल्क असेल किंवा आंदोलन असेल यांच्यामुळे कांदा दरामध्ये मोठी घसरण झालेली दिसत आहे. बघूया आजचे महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव. सरासरी एकवीस बावीस रुपये, सर्वात जास्त बाजारभाव कराड बत्तीसशे रुपये, मोशी एकवीसशे सत्तावन्न रुपये बाजारभाव आहे. महत्त्वाच्या बाजारपेठेतील कराड बत्तीस रुपये, लासलगाव अठरा रुपये, मनमाड अठरा रुपये, Pune तेवीस रुपये, Pune मोशी पंधरा रुपये, Pune पिंपरी सत्तावीस रुपये, वाशी नवी मुंबई सतरा रुपये अशा प्रकारे आज बाजारभाव होते. सरासरी बाजारभाव जर बघितला तर चोवीस तारखेला एकवीस रुपयाचे बाजारभाव आपल्याला दिसत आहे. काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये कांद्याच्या दरात मोठी घसरण झालेली आहे. मनमाडमध्ये एकवीसशे सत्त्याऐंशी रुपये, कराड या ठिकाणी बत्तीसशे रुपये, त्यानंतर महाराष्ट्रातील Pune या ठिकाणी तीन हजार रुपये हा एवढा बाजारभाव होता. वाशी नवी मुंबई एकोणतीसशे रुपये बाजारभाव आपल्याला दिसत आहे. इतर महत्त्वाच्या बाजारपेठेतील बाजारभाव बघण्याच्या आधी तुम्ही चॅनलला नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आता महाराष्ट्रामध्ये मागच्या काही पंधरा दिवसापूर्वी सहा हजार, सात हजार, आठ हजारापर्यंत कांदा बाजारभाव होता, परंतु जे काय सरकारचं निर्यात धोरणाचं कर आहे याच्यामुळे बाजारभाव घसरला आहे. व दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे तिच्यामध्ये काही ठिकाणी आंदोलन झाले, त्याच्यामुळे बाजारपेठ बंद होती. सोलापूर मार्केट असेल, लासलगाव मार्केट असेल यांच्यामुळे बाजारावरती बराच परिणाम झालेला आहे. महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे बाजारभाव आपण जाणून घेऊया. पहिली बाजारपेठ जी आहे बघा सोलापूर कोल्हापूर. कोल्हापूरला चार हजार पंधरा क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात जास्त दर जो आहे छत्तीसशे रुपये, किमान दर जो आहे तो हजार रुपये, सर्वसाधारण दर जो मिळालेला आहे अठराशे रुपये. कोल्हापूरचा विचार जर केला तर कोल्हापूरमध्ये आवक जी आहे आज कमी होती, परिणामी बाजार आज थोडासा उसळलेला दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ आहे बघा कोल्हापूरमध्ये. जर दुसरा विचार जर बघितला तर कोल्हापूरमध्ये सर्वसाधारण दर आणि सर्वात कमी दर यांच्यामध्ये जास्त तफावत आपल्याला दिसत नाही, म्हणजे अठरा ते वीस रुपयापर्यंत ॲव्हरेज बाजारभाव कोल्हापूरमध्ये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील दोन नंबरची बाजारपेठ जी आहे ती बघणार आहोत आपण. बघा मनमाड. मनमाड या ठिकाणी आज आपल्याला बाजारभाव जो मिळालेला आहे कराड. कराड या ठिकाणी पाचशे रुपये किमान बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव साडेतीन हजार रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव साडेतीन हजार रुपये आपल्याला दिसत आहे. एकशे अठ्ठ्याण्णव एवढी आवक आलेली होती, त्यामध्ये पस्तीसशे रुपयाचा सर्वात जास्त बाजारभाव आपल्याला मिळालेला आहे. कमीत कमी बाजारभाव जो आहे पाचशे. आवक घटल्यामुळे कराडला बाजारभाव जास्त मिळाले आहे. त्यानंतर महाराष्ट्रातली सर्वात जास्त बा मोठी बाजारपेठ सोलापूर. सोलापूरमध्ये सत्तेचाळीस हजार दोनशे सोळा क्विंटल एवढी आवक आलेली आहे. सर्वात जास्त दर नोंदवलेला आहे चार हजार पाचशे पंचवीस रुपये. किमान दर जो तो नोंदवलेला आहे तो तीनशे रुपये आणि सर्वात जास्त दर नोंदवलेला आहे अठराशे रुपये. सोलापूर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सगळ्यात महत्त्वाची बाजारपेठ आहे. बारामतीमध्ये आजची एकूण आवक आलेली आहे दोनशे पस्तीस क्विंटल. सर्वात जास्त दर एकोणचाळीसशे सत्तर रुपये. किमान दर जो आहे सातशे रुपये. सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनल किसान मित्राला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी भेटेल. धन्यवाद.